नमस्कार सगळ्यांना. तर आज मी गेली होती दिवाळीची मिठाईची शॉपिंग करायला आणि फराळाची शॉपिंग करायला. तर हे कुठलं दुकान आहे? तर दुकान आहे महालक्ष्मी स्वीट्स अँड नमकीन, आपल्या jalgaonचं सुप्रसिद्ध, सर्वांचं लाडकं आणि सर्वांच्या आवडीचं असं ठिकाण. तर इथं जाण्याचं खास कारण म्हणजे हे आपलंच दुकान आहे. इथे हे बसलेले आहेत माझे नवरोबा, ते आहेत कॅशियर. तिथे दुकान आहे नैनाताईंचं, म्हणजे डुगू आणि त्यांचंच दुकान. चला तुम्हाला दुकानाची सैर करवते की काय काय आहे काय काय नाही आहे. दुकानामध्ये फारशी गर्दी होती. मी तरीही सकाळी नऊ दहा वाजेलाच गेलेली होती. किती सुंदर मूर्ती आहे बघा गणपती बाप्पाची. तर दुकानामध्ये तुम्हाला छान छान असे मिठाईचे बॉक्सेस मिळतील, जे तुम्ही गिफ्ट करू शकता तुमच्या लव्ड वन्सला. आणि दुकानामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची मिठाई आणि सगळ्या प्रकारचं नमकीन मिळणार आहे. चिवडा, शेव, वेगवेगळ्या प्रकारच्या शेव, वेगवेगळ्या प्रकारची मिठाई, वेगवेगळ्या मिठाईमधले ड्रायफ्रुट्समधले सगळे प्रकार इथे तुम्हाला मिळणार आहेत. चॉकलेट्समधले खूप सारे प्रकार इथे मिळणार आहेत. आणि इथली मिठाई जो कोणी खातो तो पुन्हा पुन्हा दुकानामध्ये येतो म्हणजे येतोच. तर इथे आहे श्रीखंडाचे वेगवेगळे प्रकार, इथे नमकीनचे वेगवेगळे प्रकार दाखवते. हा माझा सगळ्यात फेवरेट आयटम आहे रोज क्रंच, मला फार आवडतो. आणि काजू कतली, मँगो कतली आणि चॉकलेट कतली असे वेगवेगळे प्रकार इथे मिळतात. तर इथे मिळणारे हे सगळे वेगवेगळे मिठाईचे नावं आणि वेगवेगळे मिठाईचे प्रकार त्यांनी ठेवलेले आहेत, जिथे बघून तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला कुठलं मिठाई खायची आहे ती आणि तुम्हाला कुठली मिठाई घ्यायची आहे ती. सहसा मी शॉपला कधी व्हिजिट करत नाही. मला जे हवं आहे, जे नको आहे ते डिरेक्टली त्यांना सांगते, ते नेहमी घेऊन येतात. पण काल स्पेशली जाण्याचं कारण हे होतं की डुगू येणार होता, डुगूला घेण्यासाठी मी गेली होती. धन्वी आणि डुगूला दोघांनाही सुट्ट्या आहे, तर दोघांना खेळायचं होतं एकत्र, म्हणून मग गेली होती. तर बघू शकता तुम्ही हे सगळे बॉक्सेस खूप छान आणि खूप टेस्टी लागतात. तर इथे आला आहे डुगू. दोघं मुलं एकत्र आले की फार दंगा करतात, मस्ती करतात आणि त्यांच्याकडे कंटिन्युअसली लक्ष द्यावं लागतं. तर त्यामुळं बाकीचा व्हिडिओ माझा काही पुढचा शूटच झाला नाही. तर काही नाही, दोघांनी मस्त मस्ती केली. मी पण स्वयंपाकामध्ये होती, स्वयंपाक केला, त्यांना दोघांना जेवू घातलं, त्यांच्यासोबत मीही खेळली, त्यांना पुस्तकं वाचून दाखवले. Book of the lost story हे पुस्तक आता आम्ही सध्या करंटली वाचतोय आणि याच्या आधीचं magic of the lost temple हे पुस्तक पण खूप छान आहे. तर मुलांना हे सारी पुस्तकं खूप आवडतात. सध्या तरी आमचं एक पुस्तक पंधरा दिवसांच्या आत संपलंय, पहिलं the magic of the lost temple आलं आणि त्याच्याच पुढचा हा सिक्वल आहे. सुधा मूर्तीचे हे पुस्तक आहे the magic of the lost story. हे पुस्तक आता आम्ही वाचायला सुरुवात केलेली आहे. तर दोघांनाही पुस्तकं वाचायला इतकी आवडतात आणि मी असली की त्यांना दोघांनाही इंटरेस्टिंगली गोष्टी सांगते तर त्यांना खूप मजा येते आणि त्यांना खूप आवडतं. म्हणून मग ते डुगू आणि धन्वी एकत्र आले की मला फक्त पुस्तक वाचून दाखवायचे, गोष्टी सांगायच्या, स्टोरी सांगायची, असंच चालू असतं. त्यामुळे व्हिडिओ करणं कालचं काही शक्य झालं नाही. इथे संध्याकाळची वेळ झाली होती. छानसा सूर्याचा एक सीन तुम्हाला दाखवावा म्हणून सूर्य मावळत होता आणि त्यावेळेला आम्ही निघालो होतो बाहेर फिरायला. तर आम्ही गेलो होतो सागर पार्कला.
हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलो आहे सागर पार्कला. सागर पार्कला लागलाय anandmela. तर चला आपण जाऊया आणि बघूया.
इतका मोठा पाळणा तिथे आलेला आहे आणि हा आकाश पाळणा इतका मोठा आहे की तो बघूनच इतकी भीती वाटते. तर इथे आम्ही निघालो आहे तिकीट काढायला. तिकीट घेतलं आणि एंट्री केली. आम्ही दोन तीन दिवसांपूर्वीच बघितलं होतं की इथे anandmela लागला आहे, म्हणून आम्ही संडेच्या दिवशी होता वेळ म्हणून गेलो होतो. पण आम्ही गेल्यावर कळलं की आजचा याचा पहिलाच दिवस आहे आणि गर्दी म्हणजे अजिबातच नव्हती, पूर्ण शुकशुकाट होता. आणि आमच्यासारखेच थोडेसे दोन तीन कॉलेजचे मुलं मुली असे थोडेसे पॅरेंट्स ज्यां जे फ्री होते ते आलेले होते. म्हणजे तुम्ही बघू शकता अजून त्यांचं सगळं सामान लावण्याचं कामच चालू होतं. आणि त्या दिवशी त्यांची खूपदा लाईटही जाऊन येऊन जाऊन येऊन खूप करत होती. तर स्टार्टिंगलाच गेल्या गेल्या पाळणा इतका सुंदर दिसत होता. बाकीचे इथे बॅग्सचं, चपलांचं, तेच ते सेम सेम ज्वेलरीचं दुकान लागलेले आहेत. हां, आता इथे anandmelaला छान हे प्ले टू विन हे छान छान गोष्टी लागलेल्या आहेत. तर तुम्ही पण तुमच्या सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच जाऊ शकता. इथे खूप छान छान राईड आलेले आहेत. पुन्हा छान छान प्ले गेम्स पण आहेत तिथे. शूट मुलांना ज्या आठ दहा दिवस काही सुट्ट्या आहे ते घालवण्यासाठी हे एकदम बेस्ट ठिकाण आहे. आणि पोरं पण एन्जॉय करू शकता आणि आपणही थोडेसे रिलॅक्स होतो. संध्याकाळच्या वेळेला गेल्यावरती ती लाईटिंग वगैरे बघून आणि ते सगळं बघून खूप छान वाटत होतं. ज्वेलरी ज्वेलरी जी आपली जत्रेमध्ये यात्रेमध्ये जी काही ज्वेलरी मिळते तशीच ज्वेलरी होती. खूप काही छान फॅन्सी ज्वेलरी नव्हती. ॲज it is जसं तुम्ही बघू शकता तशी यात्रेतलीच ज्वेलरी होती तिथे सगळी. आणि इथे हे मुलांचं आत्ता इथे लाईट गेलेली आहे बघा, मागची रा पाळण्याची लाईट बंद आहे आणि ही फक्त एक स्ट्रीट लाईट जो आहे तिथली लाईट आहे. तर आम्ही गेलो होतो त्या दिवशी सारखी सारखी लाईट ये जा करत होती आणि लोकं पण खूप कमी होते, पण जे काही होते ते असे छानसे एन्जॉय करत होते. लहान मुलांना खेळण्यासाठी चार पाच राईड आहेत, एक ट्रेन आहे, विमान आहे, जहाज आहे, अशा भरपूर साऱ्या राईड आहेत लहान मुलांसाठी. इथे खाण्याचीही सोय आहे आणि रहाट पाळणा मोठ्यांसाठी आणि मोठं जहाज आहे, त्याच्यामध्ये तुम्ही राईड करू शकता. तर इथे पावभाजी सेंटर लागलेलं आहे, तेही आम्ही त्या दिवशी म्हटलं चला पावभाजी खाऊया, तर त्यांचंही अजून काहीच स्टार्ट झालेलं नव्हतं. आम्ही फर्स्ट डेला गेलो, आम्हाला असं वाटलं की इतक्या दिवसांपासून पाळणा वगैरे दिसतोय म्हणजे हे चालू झालेलं असेल आणि आम्ही डिरेक्टली जाऊ गेलो, कोणाला विचारलंही नाही की चालू झालं आहे की नाही झालं आहे. आणि जेव्हा आम्ही तिथे गेलो तेव्हा सगळेजण आम्हाला सांगत होते की मॅम अभी टेस्टिंग चल रहा है, अभी आज का पहला ही दिन है. मोठ्यांसाठी इथे हा छानसा असा शूटिंगचा गेम आहे, तर तिथे खूप सारे लोक शूटिंग करत होते.
इथे धन्वीनेही छानशी ते एअर बलून जो असतो त्याच्यावरती छानशी खेळली, मजा केली. बाकीच्या ठिकाणी तिला खेळायला जास्त आवडत नाही, पण हवेची गादी म्हटली की धन्वीला आवडतं म्हणजे आवडतंच. एकदम बेस्ट खेळण्यामध्ये माहीर आहे ती. तिथे जाऊन उड्या मारणं, खेळणं, फटाफट जाणं आणि लगेच सगळ्यांशी मैत्री करून सगळ्यांशी गप्पाही मारणं हेही चालू होतं. लगेच त्या मुलीसोबत फ्रेंडशिपही केली, तिला चलचलही म्हणत होती. ही होती दुसरी राईड, वॉटर बोट. गर्दी कमी असल्याने आणि ह्या ठिकाणी बोट राईड करण्यासाठी जास्त लोकं नसल्याने धन्वीने खूप वेळ मस्तपैकी राईड केली आणि मस्त एन्जॉय करून घेतला. नाहीतर इतर वेळेला ते पाच ते दहा मिनटंसुद्धा जास्त बसू देत नाही, पण धन्वी त्या दिवशी चांगली दहा पंधरा मिनटं खेळत होती आणि जेव्हा तिचे हात दुखायला लागले ते फिरवून फिरवून, मग म्हणते की आई बस, मला आता खूप हात दुखत आहे. मग ती पाण्याच्या बाहेर निघाली. इथे छोट्यांसाठी छोटी जहाज आहे आणि मोठ्यांसाठी मोठी जहाज आहे. ती मोठी जहाज बघा किती मोठी आहे आणि कशी. या जहाजमुळे मला लहानपणी ट्रॉमा बसलेला आहे. खूप हौशेने माझ्या पप्पांसोबत मी, माझे भाऊ, बहीण आम्ही सगळे गेलो होतो आणि इतका म्हणजे इतकी घाबरलेली आहे मी या जहाजमध्ये की अजूनही मी पुन्हा त्याच्यानंतर ना जहाजमध्ये बसली आहे ना पाळण्यात बसली आहे, कारण ती भीती माझ्या मनात कायमस्वरूपी राहून गेलेली आहे. लांबून जरी बघितलं तरी मला ते जहाज नको नको वाटते. त्यामुळं मी कुठल्याच राईडमध्ये बसली नाही. धन्वीला सगळ्या राईडमध्ये बसवलं आणि एक दोन ठिकाणी बसली ती ट्रेनमध्ये वगैरे आणि लगेच लाईट गेली. त्यांचं जनरेटर पण काही काम करत नव्हतं. बेसिक बेसिक लाईट त्यांच्या फक्त चालू राहत होत्या आणि त्यामुळे मग आम्ही घरी येण्याचा निर्णय घेतला. धन्वीला तिथे छानसं काहीतरी खाऊ घालायचं होतं. तिचं चाललं होतं की आई मला काहीतरी छानसं टेस्टी खायचं आहे, टेस्टी खायचं आहे. मग शेवटी घरी येऊन पाणीपुरी बनवली आणि पाणीपुरीचा आस्वाद घेतला.
आम्ही घरी आलेलो आहे आणि घरी आल्यानंतर धन्वीला खायची होती पाणीपुरी, म्हणून आम्ही छानशी पाणीपुरी बनवली आहे. चला तर आमच्यासोबत पाणीपुरीचा आस्वाद घ्या. या आहेत मिनी पाणीपुरी. पटकन सगळ्या लोकांना खाता येतील. धन्वीचं तोंड छोटं आहे म्हणून तिला खाता येतील अशा मिनी पाणीपुरीच आम्ही घरी तळून घेतलेल्या आहे. घरी तळल्या आहेत. हे गोड पाणी बनवलेलं आहे आणि हे तिखट पाणी बनवलेलं आहे. हा कांदा आणि ह्याच्यामध्ये कांदा मिक्स करायला धन्वीला कांदा खायला आवडत नाही त्याच्यामध्ये, म्हणून त्याला कांदा नाही कापलाय, कांदा बाजूला ठेवलाय. आणि शेव बुंदी घरामध्ये अवेलेबल नव्हती, पण आता छान बनलाय तर खाऊया.
हम्म, मस्त झाली. इथे बघा, एक एक पाणीपुरी मी बनवून देते, तर एक एक पाणीपुरी बस बसून खायचं सोडून आम्ही डान्स करता करता लगेच पचवून पण टाकतोय. एक पाणीपुरी घेतली, एक पाणीपुरी खाल्ली की थोडेसं डान्स करून फिरून यायचं, पुन्हा एक पाणीपुरी घ्यायची, एक पाणी. शांत बसून एका ठिकाणी बसून खायचंच नाही. आनंदी इतकी झाली आहे की छान छान टेस्टी आहे म्हणून डान्स करून करून पाणीपुरी खायचं काम चाललेलं आहे.
मिनी पाणीपुरी शॉर्ट. हम्म, तिखट पा- पाणी टेस्टी झालं.
गोड चालेल का?
गोड पण छान झालं. मी गोड पण खाल्लं.
गोड पण चालेल. सात झाला आणि तिखट दोन्ही पण विदारे पाणीपुरी. मिनी पाणीपुरी शॉट.
सुकी पुरी शॉर्ट. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला सगळ्यांना माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and subscribe to my channel please. Thank you.